राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुमच्या बेंबीपाशी चरबी खूप जमा झाली आहे आणि ती चरबी कमी होत नाही आहे. सिझरिंग नंतर, डिलेवरीनंतर तुमचं पोट परत वाढायला लागलेलं आहे, तर त्याच्यासाठी आजचे व्यायाम आहेत मित्रांनो. डिलेवरीनंतरचं जे वाढलेलं पोट आहे आणि सिझरिंग नंतरचं जे वाढलेलं पोट आहे त्याला तुम्हाला जर कमी करायचे असेल ना, तर हे व्यायाम तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि हे व्यायाम तुम्हाला करायचे बसून बसून म्हणा, अर्ध झोपून म्हणा. तुम्हाला हे व्यायाम बसल्या बसल्या आणि अर्ध झोपल्यानं हे व्यायाम जर केले तर तुमचं वाढलेलं पोट जे बेंबीपाशी वाढत चाललंय, तिथली चरबी वाढत चालली ना, तर हे व्यायाम तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. आणि ते पण तुम्हाला व्यायाम करायचे सकाळी झोपेतून उठल्या उठल्या, कारण सकाळी झोपेतून उठल्यावर जर व्यायाम केले ना तर पोट तुमचं खाली असतं आणि ते व्यायाम तुम्हाला डायरेक्ट ती चरबी आहे ना ती पगळावायला मदत करणार आहे. व्यायाम खूप सोपे आहेत, तुम्ही बघा आणि नक्की ट्राय करा. हे बघा या पद्धतीनं तुम्हाला, हे बघा या पद्धतीनं तुम्हाला बसायचंय आणि फक्त खाली अर्ध झोपायचंय. आणि अर्ध झोपून तुम्हाला करायचं काय, फक्त हे बघा या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं तुम्हाला फक्त उठायचंय, काहीच नाही करायचं. या पद्धतीनं अर्ध झोपायचंय आणि मान वरतीच ठेवायची आणि खाली परत उठायचं. हे बघा याने काय होणार आहे, बेंबीपाशीच मोठ्या प्रमाणात तुमचा ताण येणार आहे, ज्याने चरबी कमी होणार आहे आणि जी बेंबीपाशी जमा झालेली चरबी आहे ती पगळायला पण मदत होणार आहे. सकाळी झोपेतून उठलात ना त्याच वेळेस हे व्यायाम केला तर रिझल्ट नक्कीच भेटेल. तुम्हाला जास्त एक्स्ट्रा टाइम काढायची काहीही गरज नाही आहे, त्याच वेळेस उठाल ना त्याच वेळेस हे व्यायाम करा. हे बघा या पद्धतीनं पाय उचलायचे नाही, पाय जमिनीवरच तर खाली ठेवायचे, म्हणजे ताण तुमचा पोटावरती आणि बेंबीवरती येणार आहे. आणि हे व्यायाम तुम्हाला करायचे 30 वेळा, 15-15चा सेट घ्या आणि मग हे व्यायाम करा. 1 2 3, ताण बेंबीवरती येतोय, ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात पण येईल. 4 5 6 7 8 9 10. हातांना खाली घ्यायचा नाहीये, कारण ना टेकवायचे हात नाही तुम्हाला उठायला त्यांचा सपोर्ट घ्यायचा आहे, म्हणजे ताण आपोआप तुमच्या बेंबीवरती येणार आहे, चरबीवरती येणार आहे. 10 9 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. नक्की करून बघा मित्रांनो, तुम्हाला या व्यायामांचा रिझल्ट पण लवकरात लवकर भेटणार आहे आणि व्यायाम पण तुम्हाला आरामशीर बसून किंवा अर्ध झोपून या पद्धतीने करता येईल. जे घरातल्या बेडवरून सकाळी उठलात ना त्याच वेळेस करून बघा, नक्की रिझल्ट भेटेल मित्रांनो तुम्हाला याचा. बेंबीपाशी जमा झालेली जी चरबी आहे ना ती पकडणार आहे. आता याच्यातच मी परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दुसऱ्या व्यायामामध्ये ना या पद्धतीनं तुम्हाला हातांची घडी घालायची आणि हातांची घडी घालून हे बघा पाय ह्या पद्धतीनं फक्त तुम्हाला सरळ करायचे आणि परत फोल्ड करायचे. हे बघा ह्या पद्धतीनं जमिनीवर तुमचं फक्त बॅक राहील, हिप्स राहतील, बाकी पूर्ण बॉडी तुमची तरंगलेली राहील. एकदम सोपं आहे. ज्यावेळेस बेडवरून उठताय ना त्यावेळेस ट्राय करून बघा, रिझल्ट तुम्हाला तर 100% ह्या व्यायामांचा भेटणार आहे, कारण ताण पूर्णपणे तुमच्या बेंबीच्या चरबीवरती येतोय. हे बघा ह्या पद्धतीनं आहे ना, फक्त हे बघा सरळ करायचे, परत गोळा करायचे, सरळ करायचे, परत गोळा करायचे. ताण पूर्णपणे बेंबीवरती येणारे, आधार कसलाच घ्यायचा नाही, सपोर्ट कशालाच लावायचा नाहीये. हा व्यायाम करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पूर्णपणे मांड्यांवरती आणि बेंबीवरती ताण येतोय, त्यांनी चरबी कमी व्हायला लवकरात लवकर म्हणजे खूपच लवकर मदत होणार आहे. परत 10चा रेपिटेशन घेऊया. हे बघा 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्हिडिओ बघू राहिले ना तर व्यायाम नक्की ट्राय करून बघा, रिझल्ट पण तुम्हाला त्याच पद्धतीनं भेटणारा व्यायाम आहे. डायरेक्ट चरबी आणि पोट कमी करायला मदत होणार आहे. आता याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा ह्या पद्धतीनं तुम्हाला परत अर्ध झोपायचं आहे आणि ह्या पद्धतीनं दोन्ही पायांना तुम्हाला बोट पोसमध्ये घ्यायचं आहे. हे बघा आता बोट पोसमध्ये घेतल्यानंतर करायचं काय, आता फक्त तुम्हाला पाय सरळ करायचा आहे आणि या पद्धतीनं हे बघा डोकं उचलायचं आहे आणि या पद्धतीनं आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा. 15-15चा सेट घ्या आणि हा व्यायाम करा मित्रांनो. खूप म्हणजे खूप फायदा आहे ह्या व्यायामाचा. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ताण पोटावरती येतोय, बेंबीवरती येतोय, जी चरबी कमी करायला लवकरात लवकर मदत करणार आहे. हे बघा, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. परत यातच पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, याच पद्धतीनं दोन्ही पायांना तुम्हाला परत बोट पोसमध्ये ठेवायचं आहे आणि बोट पोसमध्ये ठेवल्यानंतर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, डोकं उचलायचं आहे आणि हात तुम्हाला मांड्यांच्या खाली जोडायचे. हे बघा, आता उठल्यानंतर ताण तर आपोआप तुमच्या बेंबीवरती येणार आहे, कारण पाय तुमचे होल्ड आहे बोट पोसमध्ये, हा बोट पोसमध्ये आणि पाय तुमचे वरती असल्यानं तुमचं डोकं उचलायला तुम्हाला मदत होणार आहे मित्रांनो, जो तुम्हाला पूर्णपणे पोटाची आणि बेंबीची चरबी कमी करायला मदत करणार आहे. हे बघा, या पद्धतीनं. आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ताण पोटावरती येतोय, बेंबीवरती येतोय, आधार कसलाच घ्यायचा नाही आहे. उठल्यानंतर ताण आपोआप पोटावरती येणार आहे, त्यामुळे चरबी लवकरात लवकर कमी होणार आहे. व्यायाम करायचा आहे 30 वेळा, परत 15-15चा सेट घ्या. पहिल्या दिवशी 10-10चे रेपिटेशन घ्या तुम्ही आणि दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला 15-15चे रेपिटेशन घेऊन हे व्यायाम करायचे. बेंबीपासली चरबी जी प्रेग्नेन्सीनंतर जी चरबी ना पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे. परत 10चं सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स मित्रांनो, रिझल्ट तर नक्कीच भेटणार आहे. फक्त तुम्ही सकाळी उठल्या उठल्या ट्राय करा आणि बघा, तुम्हाला याचा नक्की बेंबीपाशी जी वाढलेली चरबी आहे आणि डिलिव्हरीनंतर आणि सिझरिंगनंतर वाढलेलं पोट आहे नक्की कमी होणार. करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.